भारतीय वस्त्रोद्योग शेकडो वर्षांपासून प्रसिद्ध आहे. बंगालपासून ते Maharashtra तील पैठणपर्यंत भारतीय वस्त्रोद्योगाची महती संपूर्ण जगभर पसरली होती. मध्यंतरीच्या काळात आपल्या शेजारी असलेल्या बांगलादेशने या उत्पादनात मोठी आघाडी घेत जागतिक वस्त्रोद्योगाचे केंद्र असा लौकिक मिळवला होता. पण याच बांगलादेशला अंतर्गत यादवीने ग्रासल्यानंतर हा वस्त्रोद्योग संकटात सापडलाय. Hindu विरोध या एकच तत्वावर राजकारण करणाऱ्या बांगलादेशला आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा हा कणा सुद्धा राखता आला नाही. भारत सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात याच गोष्टीला केंद्रस्थानी ठेवून नवीन कापड धोरण जाहीर केलंय. या धोरणामुळे बांगलादेशची चांगलीच खोड मोडली जाणार आहे. नेमके हे धोरण आहे काय, भारताला या तरतुदींचा नेमका कसा फायदा होणार आहे आणि भारत जगाच्या कापड उद्योगाचे केंद्र म्हणून कसा उदयाला येऊ शकतो, हेच बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन नितेशसह MahaMTB मध्ये आपलं स्वागत करतो. पहिले आपण बघूया अर्थसंकल्पात याबद्दल नेमक्या तरतुदी काय आहेत आणि नवीन कापड धोरण काय आहे ते. यंदाच्या अर्थसंकल्पात वस्त्रोद्योग क्षेत्रावरील तरतूद तब्बल 19% वाढवली आहे. भारत सरकारने 5272 कोटींची गुंतवणूक केली आहे. 2024-25 मध्ये हीच तरतूद 4417 कोटी इतकी होती. या अर्थसंकल्पात भारत सरकारने 5 वर्षांचे वस्त्रोद्योग धोरण जाहीर केलंय. या धोरणाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या धोरणातून फक्त वस्त्रोद्योग व्यावसायिकच नाही तर कापूस उत्पादक शेतकऱ्यालाही उत्पादक वाढवण्यासाठी मदत केली जाणार आहे, सक्षम केले जाणार आहे. याशिवाय या क्षेत्राला विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा बूस्टर देण्यासाठी तब्बल 635 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यातून नवीन हातमाग यंत्रे, कापड विणण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाची मदत हे सर्व केलं जाणार आहे. ही या कापड धोरणाची सर्वात महत्त्वाची बाब आहे. यातून मेक इन इंडियाला बळ देत देशांतर्गत आपल्या स्वदेशी उत्पादन वाढीसाठी काम केलं जाणार आहे. आता बघूया Hindu विरोध हीच एकमेव रणनीती असलेल्या बांगलादेशमध्ये कापड उद्योगाचा कसा गळा घोटला गेला. बांगलादेशच्या वाईट दिवसांची सुरुवात शेख हसीना यांना देश सोडायला भाग पडण्यापासून झाली. अंतर्गत यादवीच्या विळख्यात सापडलेल्या बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना देशांतर्गत विरोधामुळे 5 ऑगस्ट 2024 रोजी बांगलादेश सोडून भारताच्या आश्रयाला येणे भाग पडले होते. शेख हसीना यांना मित्रत्वाच्या नात्याने आश्रय देणाऱ्या भारताचा विरोध म्हणून बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होऊ लागले. मोहम्मद युनुस या भारतद्वेष्ट्या तसेच हिंदुद्वेष्ट्या माणसाच्या हातात तिकडची सूत्रे देण्यात आली. या युनुस यांच्या सत्तारोहणाच्या दिवसापासूनच बांगलादेशातील कट्टरतावाद्यांनी अल्पसंख्याक हिंदूंच्या विरोधात मोहीमच उघडली. शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये जिथे जिथे म्हणून अल्पसंख्याक हिंदूंचे प्राबल्य होते ती ठिकाणे लक्ष्य करण्यात आली. हिंदूंना तिथे जीवे मारण्याच्या धमक्या यायला लागल्या.
252 Hindu पोलीस सब इन्स्पेक्टर्सना ते फक्त Hindu आहेत म्हणून काढून टाकण्यात आले. यातून अधिकारीही सुटले नाहीत. सर्वत्र दंगल आणि अराजकतेचे साम्राज्य पसरले होते. या दंग्यांमध्ये जवळपास 500हून अधिक लोक मृत्युमुखी पडले. हिंदूंच्या विरोधात तेथे 8 कलमी अजेंडा तयार करून त्यातून Hindu घरे, त्यांच्या मालमत्ता, त्यांचे सण उत्सव या सर्वांनाच लक्ष्य करण्यात आले. साहजिकच इतके दिवस जगाच्या कापड उद्योगाचे केंद्र बनलेल्या बांगलादेशातून मोठमोठ्या जागतिक ब्रँड्सनी काढता पाय घ्यायला सुरुवात केली. स्वीडिश रिटेलर ब्रँड असलेल्या H&M, Spanish brand chain Zara या कंपन्यांची शोरूम्सही दंगेखोरांच्या कचाट्यात सापडली होती. या पाठोपाठ जागतिक कपड्यांचे आणि चपलांचे युरोपीय अमेरिकी ब्रँड्स यांनी आपली शोरूम्स बंद करायला सुरुवात केली. जागतिक कापड उद्योगाचे केंद्र असलेल्या ढाका शहरात सामसूम पसरायला लागले. यानंतर रांगच लागली. जगप्रसिद्ध डीकॅथलॉन सारख्या ब्रँड्सनी तर आपले बांगलादेशातील आउटलेट्स बंद केले. ज्या देशांचे बांगलादेशात उत्पादन केंद्र नव्हते अशा जागतिक ब्रँड्सनी बांगलादेशकडून उत्पादन विकत घेणे बंद करून टाकले. त्यामुळे अवघ्या काही महिन्यांपूर्वी जागतिक कापड उद्योग केंद्र असणाऱ्या बांगलादेशने कट्टरतावादांच्या मागे लागून आपल्या अर्थव्यवस्थेची माती करून घेतली. हीच भारतासाठी फार मोठी संधी आहे आणि भारत सरकारच्या 5 वर्षांच्या या योजनेमुळे या गोष्टीला चांगलेच बळ मिळणार आहे. कापूस उत्पादनास आपल्याकडे पांढरे सोने म्हणतात. आता याच सोन्याला नवी झळाळी मिळणार आहे. कापूस उत्पादन हा तर Maharashtra तील विदर्भ, खानदेश यांसारख्या प्रदेशांच्या अर्थव्यवस्थांचा कणाच आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेला यातून बळच मिळणार आहे. ग्रामीण भागात तरुण तरुणींना कौशल्य विकासासाठीही या गोष्टीची मदत होईल. अशा प्रकारचे ग्रामीण अर्थव्यवस्थेला पूरक उद्योग आल्यास ग्रामीण भागातच तरुणांना रोजगार निर्माण होईल आणि त्यामुळे रोजगारासाठी शहरांची वाट धरणेही कमी होईल. ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम होईल आणि हा यातून मिळणारा सर्वात मोठा फायदा आहे, असे Maharashtra तील आर्वी मतदारसंघाचे आमदार सुमित वानखेडे यांनी मत मांडलंय. यात काही सुधारणा होणे गरजेचे आहे, जसे की जिल्हाभर वस्त्रोद्योग केंद्र उभारणे, यासाठी लागणाऱ्या कौशल्य विकासासाठी प्रयत्न करणे, ह्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा काम करणे महत्वाचे आहे. या सर्वांचा परिपाक म्हणजे भारत आता जागतिक वस्त्रोद्योगाची राजधानी बनण्याकडे वाटचाल करणार आणि Hindu विरोधी बांगलादेशचे कंबरडे मोडणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.